विखरण देवाच्या आश्रमशाळा येथे भारतीय प्रजासत्ताक दिन साजरा. दिनांक 26 जानेवारी 2025 रोजी श्री गणेश फाउंडेशन लोहगाव संचलित निवासी आदिवासी मुलींची प्राथमिक व माध्यमिक आश्रमशाळा विखरण देवाचे, तालुका शिंदखेडा, जिल्हा धुळे येथे 76वा भारतीय प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात व देशभक्तीपूर्ण वातावरणात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचे उद्घाटन संस्थेचे सचिव माननीय श्री भैयासाहेब प्रवीण सतीलाल पाटील यांच्या हस्ते ध्वजारोहण झाले व प्रमुख अतिथी म्हणून लाभलेले संस्थेचे अध्यक्ष तथा चेअरमन माननीय श्री आबासाहेब सतीलाल पाटील व त्यांचे धाकटे चिरंजीव, जे सध्या कॅनडा येथे नोकरीस असून सध्याच्या कॅनडा देशाच्या सर्वोच्च सेवा पुरस्कार 2024चे मानकरी आहेत, असे आमचे लाडके माननीय गणेशदादा सतीलाल पाटील आदी उपस्थित होते. शाळेतील विद्यार्थ्यांनी विविध सांस्कृतिक कार्यक्रम, देशभक्तीपर नृत्य व भाषण सादर करून उपस्थितांचे मन जिंकले. तसेच शालेय स्तरीय क्रीडा व बौद्धिक स्पर्धा 2024-25 यामध्ये उत्तीर्ण विद्यार्थिनींचे बक्षीस वितरण देखील करण्यात आले. यामध्ये शालेय स्तरीय 2024चा आदर्श विद्यार्थी पुरस्कार देखील देण्यात आला. यावेळी उपस्थित मान्यवरांनी प्रजासत्ताक दिनाचे महत्त्व स्पष्ट केले आणि विद्यार्थ्यांना संविधानाचे पालन करण्याचा संदेश दिला. मुख्याध्यापक HM Chavan sir यांनी विद्यार्थ्यांना देशसेवेचे महत्त्व पटवून दिले. कार्यक्रमाला शाळेतील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी, पालक व स्थानिक नागरिकांची देखील उपस्थिती होती.